पास्त्यावरून Vithabai Shivram Avhad. Share करा, लाईक करा. पडतो पाऊस नरहरीच्या देसात, देसात नरहरीच्या देसात. गढूळ पाण्याची गंगू चालली सुसत, सुसत गंगू चालली सुसत. पडतो पाऊस नरहरीच्या वरून, वरून नरहरीच्या वरून. गढूळ पाण्याची गंगू चालली भरून, भरून गंगू चालली भरून. पडतो पाऊस पडून बर केलं, केलं ग पडून बर केलं. पाण्या बकलाच्या प्यावात पाणी गेलं, गेलं ग प्यावात पाणी गेलं.
मस्त केलंय कटिंग, मस्त केली.
पडतो पाऊस वल्ल्या वाहू द्या साबरी, साबरी वल्ल्या वाहू द्या साबरी. माझ्या हे बाळाच्या शेती चालल्या पाबरी, पाबरी शेती चालल्या पाबरी. एकाच एकाच गद्वान कोणी केलं लुबरीन, इन ग कोणी केलं लुबरीन. कडक पडून डेरा दिला साबरीन, इन ग डेरा दिला साबरीन. एकाची गद्वान कोणी केली लावा लावी, लावी ग कोणी केली लावा लावी. माझे मला ठाऊ मैना बोलयाची नाही, नाही ग मैना बोलयाची नाही.